अर अर अरे किती उशीर हर कसला रोड काय तुमच्या राहण्याचा गाडी सुद्धा येणार इथ पर्यंत बर जाऊ दे बर झालं तू आला हा बोल अरे खूप महत्वाचं बोलायचं होतं बोल ना ऐक ना आपण मला असं वाटतं खूप म्हणजे लवकरच लग्न करायला पाहिजे आता लग्न हो करू की म्हणून त्याला काय जाऊ तस नाही रे म्हणजे मला तुला कसं सांगू मी प्रेग्नेंट आहे आता काय हो प्रेग्नेंट काय लागले काय येरफूड लागलग म्हणजे आपण लग्न करू ना लवकरच लग्न लग्नाचं डोक्यात पिकेट नाही माझ्या अजिबात अरे पण तू समजून घे ना आता मी प्रेग्नेंट आहे तू बाबा होणार आहे अरे होणार आहे म्हणजे काय माझी एकटचे झेन झाले काय दा दोघाचे मर्जिन झाले सगळो अरे पण आज काय बोलतेय तू असं काय एवढं लवकर लग्न तुला एवढं लवकर लग्न म्हणतो का अरे नाही पण मग आता झाले तर मग आता करायला पाहिजे ना आपण लग्न फिल्म माझा काय डोक्यात नाही मी सेटल नाही एवढं लवकर मी लग्न नाही करू शकत अरे हो ना करू ना आपण काही कर मला माहित नाही लग्न नाही करायचं अरे तू डायरेक्ट नाही म्हणतोय कुठं तोंडायचं लायकीच नाही ठेवलं तू आता एक काम कर ते मेडिकल गोळ्या करी आणि खाली करून टाक अरे लाज वाटली पाहिजे तुला बोलायला अरे तुला तु सांगितलं तु तु ना मी तुला सांगते ना करू म्हणून दोघं मिळून करू काय दोघं मिळून करू खाली करतो लग्नाला नाही म्हणतोय मी अरे पण मी घरच्यांना काय बोलू मग आता घरच्यांना काय सांगायचं आहे का गोळ्या खायच्या खाली करायचं आणि वर्ष दोन वर्षांनी बघू मग लग्नाच काय लाज वाटली पाहिजे लाज वाटली पाहिजे तुला असं बोलताना तू प्रेम करत होता ना माझ्यावर प्रेम आहे की प्रेम कुठं मी किती नालक आणि किती नीच माणूस आहे रे तू तु। अरे तुझं गेल तर काय कुठं तुला कळत नव्हतं का, का? अरे पण तू कुठे होता मग कुठं माझी त्याची काळजी तो घ्यायला पाहिजे होती ना तुला कळायला सगळ्याची काळजी मीच घ्यायची ना काय काळजी घ्यायची हे बघ मला बाकीच माहिती करून घे तुला सांगितलं मग सांगितलं आता सांगतो तुझ्या बरंच लग्न करायचंय दोन वर्षांनी आताच नाही अरे पण मग मी आता काय करू तुला करायचं असल करू दुसऱ्या बरं कोणावर लग्न पण मी आता लग्नाला तयार नाही सगळ्यात महत्वाचा विषय ते गावातील मेडिकल मध्ये जा मला फोन कर तिथल्या गोळ्या घे आणि खाली कर वाटलं नव्हतं तू असं करशील आणि न करायचं तुझं तू काय करायचं मी चाललो मुर खालीच रे तू काय म्हणजे तू मला धोका दिलाय ना तुला लाज वाटली पाहिजे ना अरे खरं सोड काय धोका दिलाय धोका देतोय का मी तुला मग वाईट वेळ आली तर मला की सोडून चाललायस का माझी वाईट वेळ चालली त्यामुळे तुला म्हणतो दोन वर्ष लग्न करायचं करू आपण मिळून काय आपण मिळून करायचंय काय होईन गे मिळून सगळं करू अरे तुला सांगतोय काय मी दोघेच मिळून करू फक्त ते आता तुला सांगितलं ना खाली कर म्हणून असं नको ना बोल अरे मला सगळे लोक नाव ठेवतील रे कसं मी करू अरे नाव कुणाला माहित व्हायला पाहिजेत ना यायला सांगितलं कळत ऐक ना तू मला तुझी खूप गरज आहे रे मला तुझ्या खरंच खरच गरज आता तू समजून घे अरे मी तुला सांगतोय ना जाऊन कर म्हणून तुला सांगितलं कळणार नको नको हर्षद प्लीज अरे माझं लय प्रेम तुझ्यावर अरे प्रे माझं पण आहे पण आता काय करू अरे खायची पंचायत आहे तुला कुठं सांभळू आणि पण तू कर काय करू तुझ्या पाया पडते रे प्लीज तू काहीतरी कर ना पाया पिया नको पुढे तुला सांगतोय काय मी काय करायचं काही करायची ती करायची कुणाला माहिती नाही काहीच नाही हर्षद प्लीज अरे मला तुझी खूप गरजे तू समजून घे ना काय येण करते का तुला सांगितलं सतरा बारा तिथंच येऊन थांबवते या तू घरी मी चाललो हर्षद असं नको ना रे करू अरे तुला काय तू येणं कौ, रे हा मी काय करू येते तू चल माझ्या सोबत तू चल मग कुठं चल कुठं चल जाऊ मग आपण वाटलं तर करू खाली पण तू चल माझ्या सोबत जा घरी जा मी चालू असं नको नको ऐक ना मला मध्ये रस्त्यात नको सोडून जा असं तर साई ना काय काय जरा तिकडे हा नको मला नको मला नाही पाहिजे तू जाईल नको तू नाही तिकडे हो तिकडे मोठी चूक केली मी नव्हतं करायला पाहिजे असं काही मला काय माहिती हा मध्ये सोडून जाईल दे आता काहीतरी करायला पाहिजे असं खसून वाढायचं डोंगाला माती लाव डोंगाला लावतो मग तुम्ही तुम्हाला तर एक उपकाराला काय ना काय गप्प बसवायच नाही ए ती पोर कुठे तुझी तिचं नेमकं काय माहितीये त्या सगळं लक्षात ठेवायला बसवायचं घरची कामाच्या दिवशीच कालास येत तिचं नेमकं येते यायचं ताप तिकडं बसलेला का सावलीला सुनबाई इकडे काय झालं इल्ले गप गप बसली दुखा देख काय काय बोला बोला इकडे कामाला मी काय उगत ना घेतले घरच बघते काय झालं ही निघाले लगे तिथ वड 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 पाटा पाटा, पाटा वड बघितलं का तुमचाच नीट करावं लागतंय माग मला हा मग करकी लहानपणी तुझा हाग्र केले ना आम्ही नीट आता करकी जरा राहिले पण इथं काढत का काय हो काय झालं इथं काहून बसले काय नाही असं थोडं डोकं दुखते म्हणून बसले बर नाही वाटत आहे का ताप वगैरे नाही आली नाही हो नाही असंच फक्त डोकं दुखते वाटत नाही डोकं दुखत काय झालं काही शांत शांत वाटत हा काय झालं काही नाही काय झालं सांगा विश्वास नाही का तुमचा माझ्यावर सांगा मग काय झालं रडायला काय लागल तुम्ही <laughs> काय झालं <जाला? laughs> हो काय झालं तुम्हाला माझ्याकडून खूप मोठी चूक झाली हो काय झाली सांगू मी तुम्हाला सांग, सांग तुम्ही त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढून काय झालं वहिनी गावातल्या हर्षद सोबत दोन वर्षापासून प्रेम चालू आणि मी आता काय मला खूप भीती वाटते हो मी त्याला बोलले पण आपण लग्न करू तो नाही बोलतोय हो। कोण तो गावातला हर्षद हो मला खूप भीती वाटते हो काहीतरी करा ना तुम्ही वहिनी अहो का का आता काय करणार आहेत यांना सांगितलं तर हे तर एक वेळेस ऐकून तरी घेतील पण ना तुम्हाला माहितीच ना कशे आहेत काहीतरी करा ना बी मला खूप भीती वाटते नको घेऊ पण तुम्ही त्याला बोलले का हर्षदला हो मी बोलले त्याला पण तो नाही म्हणतोय असं कसं नाही म्हणू शकतो तो तू बोलतोय अजून सेटल नाही अजून सेटल झालो करू लग्न मग त्या वाकल नव्हते का त्याला आता यांना सांगावं लागतंय घरी काय करू मला खूप भीती वाटते खूप ना म्हणजे मला कसं सांगू काय बोलू मला पण समजत नाही आता टेन्शन ना घेऊ आपण बोलत एकदा घरी नको आपण नको बोलायला आपण दोघी तरी काय करणार तो निदान यांना तरी सांगावं लागेल नानांना कळलं मग आता काय थोडेफार बोलतील पण ह्याच्यातून सोल्युशन तेच काढतील माहिती का जेवढे मोठे काढू शकतात तसं आपण नाही काढू शकत ना ऐका माझं चल आपण त्यांना त्यांच्याशी मग काय सांगू आपण तुम्ही टेन्शन नका घेऊ मी आहे तुमच्या सोबत नाही बोलत त्यांना तर नको वाटत तुम्ही टेन्शन नका घेऊ आपण व्यवस्थित सांगू काय बोलत नाहीत बोलले तर आता थोडेफार बोलणे तर खाऊन घ्यावंच लागतील ना हो मी इकडेच बोलवते त्यांना थांबा कार काय झालं तुला काही नाही जरा डोकं दुखत सकाळी दवाखान्यात गेला असतो ना मग अहो ते नाही आता कस सांगू सांगू तर लागणारच आहे त्यांच्याकडून ना एक चूक झालीय काय झालं रे कस सांगू आता तुम्हाला अहो तिच्या ते नको वकील करू तू सांग काय झालंय दादा माझ्याकडून खरंच लय मोठी चूक झाली अरे झालंय काय बोलणार आहे का नाही ना हो दादा मी प्रेग्नेंट आहे मूर्ख बाई प्रेग्नेंट कुठे गेली तोंड काळ करायला दादा माझ जाऊ द्या ना तुला लक्ष ठेवता येत नाही कर तिच्यावर अव लक्ष ठेवायचं काय झाली चूक रडतायत अव द्या रडताय येत चुकलं दादा माझ मला माफ कर अरे हे काय माफी करा चुक आहे का तुझी बर आता त्याच्यावर सोल्युशन काढा ना ओरडून काय होणार आहे का काय नाही का? सोल्युशन माझ्याकडे तरी काही नाही आई आली तोंड काळा करू ना ह्याचं सोल्युशन काढा सांगते होय तू हो नाना हो थांबतात ना कशा बोलवत नाना नको ना सांगू मी तर पाय पडते नको खर अरे मी काय करू याच्यावर मग आता त्यांना सांगून काय होणार ते अजून न ओरडतील त्यांना तुम्ही काहीतरी मार्ग तरी काढताल ना त्यांनाच सांगावलं परिच काढणार माझ तरी पासून चालू येलवं अरे काय केवढं दिसतं माया हा घर काय चाललं काय दिसत कळतं का नाही तुम्हाला काय नाही वरडा तुम्ही वरडा गावताना तिकडे कालवा करून बर काय काय काम काय बोल काय झाले आओ हे त्यांच्याकडून ना एक छोटीशी चूक झाली काय झाली चूक अरे सांगा लवकर तर... काम आहे तिथे तुम्ही कामच करा हो नुसतं कामच करा बाकी काय चाललं काय बघत नका जाऊ हा निस्त माया लक्ष ठेवायचं पूर्वी काय करत का नाही तुम्हाला काय करते म्हणजे काय केलं त्या प्रेग्नेंट आहेत सॉरी लाज वाटत नाही काय नाही अक्काल का हिला ही झकमारी करते का इथं तू आम्ही आम्ही आणि अशी शेण खाती का बाहेर काय होणार काय होणार आहे म्हणजे मग आम्हालाच आणून घेऊ का आम्ही आता तुमचं समाधान होईल अरे काय झकमार आहे पोटाला जन्माला आले आमच्या बघ बघ तू तरी लक्ष पाहिजे घरी माझं लक्ष असत असलं अरे कुठं तोंड काळे केले कशी झक मारली काय माहिती आता काय सांगू आम्ही गावात हिलो अरे ही जलाम जलामलाय जलामले मिली का नाही औषध बाजून माराय बाई असले अवलाद बघितलं काय होते ही करायचा आधी काळाय पाहिजे काय असं नाही करायच्या आधी म्हणजे पोरी जी जाते तिला कळायला नको का कसं वागायचं काय करायचं आपल्या घरादाराची आबरू आहे तुझ्या हातात असं वाटते तुझे नालाय कोण कोणाबरोबर झक मारली ते तरी सांगतला अरे पण लाज वाटली पाहिजे ना वाट हिला आई बापाचा विचार केला का नाही काय अरे ह्याच्याकडे बघ एवढे शिव्या खात पण कधी बापाचा शब्द बाहेर नाही गेलं अरे बडी शब्द नाही तुझ्या भावाला आणि तू कधी पासून चालू आहे सगळं झक मारी दोन मग सांगायच कोण आम्हाला घरी एवढं लग्न लावलं असतं तुझं मग त्याला लग्नाचं काय ते बोलून घेऊ आपण काय बोलून घेतो अरे झक मारायची आई घालायची आम्हाला सांगायचं लग्न करायचंय काय काय म्हणणार आहे म्हणजे म्हणजे बापाची चूक आहे सगळी तुम्हाला वाढवलं मोठे केलं आमची चूक झाली तुमच्यासाठी घरात लक्ष देतोय आमची चूक झाली तुमच्यासाठी राहण्यात काम करतोय हो आमची चूक झाली अरे गुर तरी कमी वाळायला लागते तुम्हाला कवर वाळायची आम्ही ही टोनी काही अक्कल नाही का आता हनुमान काय होणार आहे बरं आता ह्याच्यावर सोल्युशन काढण्यासाठी त्याला पोराला पो पण तरी बोलून घ्या ना मारून हनुमान काय होणार आहे का तो लागणार नाही म्हणतोय त्याला फोन करा आणि त्याला बोलून घे आपण त्याला सगळ्यांसमोर विचारायला लावू बोलव त्याला पहिला घरी नाही इथं बोलव काय असं देवा आवरत आता तिथं जायचं राडा करायला लाव त्याला फोन फोन द्या तुमचं त्यांना काय सांग लवकर लवकर ऐक ना इकड रानाची इकडे ये ना आमच्या येणार रे खूप महत्वाचं बोलायचं प्लीज ये ना दादाच्या येतो आमच्या लवकर बोलायची पद्धत त्याची वाटली नाही का गा कोण का करून आलीस बाप माहित नाही आता कसलाय की अं कोरून गोष्ट तरीvarphiराच केलंस कारवू कधीपासून चालू होतं दोन वर्षापासून मग आता पुढे तुमची वेळ झाली सकाळी सकाळ बोललं की मग सांगितलं लग्न आताच करायचं मग काय म्हणतोय देव अगं लाज वाटली पाहिजे तुला थोडीफार तरी अगं हाय का तर तिथेचलं त्यासं करून बसलीस

लाज वाटे का हे बोलताना तरी अरे तुला कळत काय जरा खाली करा सांगतो तू मग काय करायचं लग्न तर लग्न तू लग्नाचं बोलताय जरा ही ती तुम्हाला दिली असते मला एवढं सांगा फक्त लग्न करतो का नाही ते सांगा आता तिचं करा कोणावर करायचं लग्न करायचं म्हणजे केस टाकील

रडू नका तुम्ही अरे काय रडूला का अशे अमृत आण्यापेक्षा मी आलेलं बरं म्हणजे यांच्या मनासारखं होईल झालं ना तुमचं समाधान काय असली किड जन्माला झक मारली तुम्हाला फायदा केलंय ना आम्ही आहे ना मरतो आता तुमच्या मनासारख होऊ दे सगळं तुम्ही चांगला पाहिजे तुमची हौसमौ झाली पाहिजे मग आम्ही जगतो तर काय देऊ का आम्ही पण देऊ आता मरतो मरतो म्हणून राव मी जीव देते हा तू दे बाई जीव तसं पण लग्न करीत नाही आणि माझ्या मुळे तुमची तुला मी मारण्यासाठी तुझ्या झालंय सगळं झालं खरंच मला माहित नव्हतं एवढा आवड असतो म्हणून खरंच माझी चूक झाली तुम्ही करा तयार लग्नाची मी घरच्यांना घेऊन होतो तुमच्या घरी